राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे SR कल्चर वापर करतोय आणि भरपूर शेतकऱ्यांना आपण दिलेलं आहे. एस कल्चर सुरुवातीपासून वापर करतायत शेतकरी. काही शेतकरी एस कल्चर वापर करून एन पी के, त्याच्यानंतर त्यांना एस कल्चरचे चांगले अनुभव आल्यानंतर आपल्याकडून एन पी के घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण सर्व काही बंद करून एस कल्चर आणि SR कल्चर हे दोन कल्चर आपण शेतकऱ्यांपर्यंत देतो आहे. चांगले रिझल्ट येतात. एस कल्चर वापरल्यानंतर त्यांना रिझल्ट भेटले, त्यानंतर आपल्याकडून ते SR कल्चर घेतात, चांगले रिझल्ट भेटत आहेत. पण काही शेतकऱ्यांना व्हिडिओ बनवता येत नाही आहे किंवा काही शेतकऱ्यांना व्हिडिओ बनवता येतात पण त्यामध्ये काय बोलावं हे कळत नाही. असे बरेच शेतकऱ्यांना तो प्रॉब्लेम येतो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपलं जे आहे ते आपण सांग दाखवतो किंवा जे काही वापर केलेला आहे, म्हणजे उदाहरण म्हणून जे काही वापर केला आहे तेच सांगतो. प्रत्येक शेतकऱ्याला आपण पहिल्यापासून तोच विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, हे व्हिडिओ न बनवता येणे, त्याच्यामुळे सोशल मीडियावर फक्त पटवून पुढं जाणं हे आपला भाग नाही आहे. माझा भाग आहे अनुभव घेऊन आपण पुढे कसं जाऊ. भले अनुभव घेऊन ज्यांना पटतं ते वापर करतायत, त्यांनाच ते अनुभव येत आहेत. आता जे कोणी वापरत नाही ते नावं ठेवतील, ते ठेवतील, तो एक विषय वेगळा होतो. आणि आपण आपल्यावर कोण नाव ठेवत असेल तर आपण त्याला विरोध बी करत नाही, कारण का त्यांना आपलं कल्चरच वापर केला नाही तर तो नाव ठेवणारच आहे. कारण कल हे कल्चर मार्केटमध्ये भरपूर आहेत, प्रत्येकालाच रिझल्ट भेटतो असं नसतं, किंवा ज्याला भेटतो तो प्रत्येकाच्या वैयक्तिक प्रश्न असतो तो. पण शेतकरी मित्रांनो, आपलं जे शेतकऱ्यांपर्यंत गेलेलं आहे अजूनपर्यंत बाय चान्स शेतकरी सोडून द्या, म्हणजे कमी वापर करतात किंवा कधीतरी वापर केलेला आहे, असेही शेतकरी आहेत, नाही आहेत असं नाही आहे, आहेत, पण त्यांना पाहिजे तसे रिझल्ट का भेटतील, कारण वापर न करता. नंतर आपल्याला फोन आल्यानंतर सांगितलं की असं असं वापरा, त्याच्यानंतर त्यांना ते रिझल्ट भेटतात, असंही झालेलं आहे. पण काही वेळेला विषय काय असतो, यूट्यूबवर व्हिडिओ न पाहणे, फोनवर बोलून घेणे, त्याच्यानंतर ते वापर करणे, लक्ष न देणे, हाही शेतकऱ्यांमध्ये गैरसमज झा म्हणजे शेतकऱ्यांचा गैरसमज असतो. फोनवर बोलल्यानंतर आपण तरी सर्विस माहिती देतो, त्यानंतर वापर केला, परिणाम भेटले, नंतर अजून फोनवर सांगतील. पण काही शेतकऱ्यांना ते फोनवर सांगितल्यानंतर आपण व्हिडिओ ब बनवला, पाठवला, आपल्याला भरपूर व्हिडिओ आलेले असतात पण त्यामध्ये काहीच बोललेले नसतात, तर त्याच्यामुळे गोंधळ होतो. आणि आपण असे न बोललेले व्हिडिओ पाठवत नाही, कारण काय आहे, गैरसमज बी नको लोकांना. आणि शेतकरी मित्रांनो, आता जे जामनेरहून शेतकऱ्याचे व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये ते नंतर अजून सांगणार आहेत, दोन तीन वेळा आलेला आहे किंवा मोबाईल आडवा धरा, आपण आडवा धरायला लावतो ते उभे धरून घेतात, कारण पाहिजे तसं हे नसल्यामुळे, अनुभव नसल्यामुळे. आणि आपण मी स्वतः जसं आहे तसं दाखवतो. आपल्याला एक जण कॅमेरा धरा आणि आपण ते बनवून ॲक्टिव्ह करू आणि विदेशी फोटो टाकू, ते आपल्याला जमत नाही, कारण आपल्याला जे आहे ते दाखवून मोकळं व्हायचे आहे. तर एस आर कल्चरवर ज्या शेतकऱ्याला किती फायदा झाला आहे हे दाखवण्याचा उद्देश आपला.
बघा हा एस आर कल्चरचा रिझल्ट. हे बघा, एस आर कल्चर वापरलेलं आहे मी, तर माझ्या बागाचा बुंदा असा नव्हता, पण आता असा झालेला आहे. तरी मी आता आतमध्ये जातो आहे. इकडे निसवण चालू झाली आहे. तर हे बांधावरचेच झाड आहे. हे बघा, त्यांनी असे कंबई वगैरे टाकलेले आहे. हे बघा, हे बघा कंबई. ही अशी गळाची साईज आहे. वादा वगैरे चांगला आहे, अंतरी पण चांगली फेकलेली आहे. हे बघा, या खोळाचा बुंदा पाहिजे तसा नाही आहे. हे पहा, आता पत्ती वगैरे काटून झालेली आहे, तर याचा निसवण चांगल्या प्रकारे झाली आहे. हे बघा, इकडे इकडे खूप निसवण झाली आहे. हे बघा, या झाडाला पण कंबई आलेलं आहे, त्याला पण आहे. जमीन पण चांगली सुपीक झालेली आहे. हे बघा, इकडे घडांची संख्या. कंबई मुळणं बाकी आहे अजून. हे आतमध्ये आलोय मी आता. बघा, असा चक आहे बाग.
एस आर कल्चरमुळे सर्व भाग सारखा आहे. हे बघा तुम्ही, हे बघा.